नमस्कार, गावरान तडकामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेकटाच्या शेंगाची भजी करणार आहोत. तर ही शेकटाची शेंगे किंवा शेवग्याची शेंगे, अशी जाड अशी शेवग्याची शेंग घ्यायची, हिला कट करून आपण उकडून घेऊ. शेवग्याच्या शेंगा उकडून झालेल्या आहेत, आपण अशा साफ करून घेतलेल्या आहेत, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मांस ठेवलेलं आहे. पीठ घेतलंय, त्यात हळद, मीठ, मसाला, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपण हे पीठ भिजवून घेऊ आणि भजी करून घेऊ. बेसन पीठ आपलं भिजून झालेलं आहे. बेसन पीठ आपलं भिजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ही शेंग घेऊन शेंग अशी हे करून काढू, डीप करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण अशी भिजून घ्यायची, पूर्ण अशी हे बुडून घ्यायची आणि तेलामध्ये सोडून देऊ तळायला. आपण आता अशी पूर्ण अशी भजी तळून घेऊ. मीडियम गॅसवर ठेवायची, फुल गॅसवर नाही तळायची भजी. आपण आता भजी याच्यामध्ये सोडलेली आहे, व्यवस्थित तळून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे शेवग्याची शेंगेपासून केलेली भजी.